कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मुंजवडी गाव, पुरंदर तालुका येथील तेजस संजय झुरंगे, वय 21 वर्ष, शिक्षण सध्या पुणे येथे ग्राफिक डिझाईन. तेजसला कलेची आवड आहे. लहानपणापासून तो परिसरातील अनेक पशुपक्ष्यांचे आवाज बारकाईने ऐकायचा आणि नंतर ते हुबेहूब काढण्याचा प्रयत्न करू लागला. हीच कला पुढे त्याने जोपासली आणि आता तो तब्बल 50 प्रकारचे विविध आवाज काढतो आणि यामध्ये तो अनेक पशुपक्षी, प्राणी, रेल्वे गाडी, यमागाडी तसेच अनेक कार्टून यांचे हुबेहूब आवाज काढून सर्वांना मंत्रमुग्ध करतो. मोबाईल टॉवर याच्या रॅडिएशनने अचानक पशुपक्षी मरण पावले. ते निदान माझ्या काढलेल्या आवाजाने तरी दाणे टिपण्यास परत यावे, अशी खंत तेजसने बोलून दाखवली आहे. त्याचे शिक्षण 12वीपर्यंत सासवड येथील वाघिरे शाळेमध्ये झाले. सर्व मित्रपरिवार, शिक्षक वर्ग आणि पालक यांनी त्याला प्रोत्साहन दिलं. तेजसचे आई वडील शेती करतात. त्याला दोन भावंड आहेत. त्याचे चुलते शिवाजी राजे झुरंगे यांच्या प्रेरणेने नुकत्याच संपन्न झालेल्या सासवड येथील आचार्य अत्रे भवन 27वे मराठी साहित्य संमेलनामध्ये तेजसला आपली कला सादर करण्याची संधी मिळाली आणि हा कलाकार खऱ्या अर्थाने नावारूपास आला. 15 ऑगस्ट निमित्त घेतलेल्या मुलाखतीत तेजसने सांगितले, मला भविष्यात 100पर्यंत वेगवेगळे आवाज काढून रेकॉर्ड करण्याची इच्छा आहे. तेजसला त्याच्या या कलेला त्याचे कुटुंब आणि पुरंदर कला मंचतर्फे प्रोत्साहन मिळत आहे. आपले शिक्षण सांभाळून कलेच्या माध्यमातून खूप काही चांगले कार्य करण्याचे आणि समाजाला एक आदर्श ठेवून आपण नावारूपाला येण्याची इच्छा या कलाकाराला आहे. भविष्यात तेजस संजय झुरुंगे आपला परिवार आणि त्याचे चुलते यांची प्रेरणा घेऊन लवकरच मोठ्या स्टेजवर आपल्याला पाहायला मिळत आहे, यात शंकाच नाही.
तर मी तेजस झुरंगे. लहानपणापासूनच पशु, पक्षी, प्राणी यांचा आवाज काढणं मला आवडायचं. लहानपणी काय व्हायचं, शेळी ओरडली ना तर मी तिचा आवाज काढायचो. मग हळूहळू हळूहळू तो आवाज शिकत गेला. म्हणजे कसं व्हायचं, त्याच्यानंतर ना बकरीचा आवाज शिकलो.
परत कारतूस, परत आपल्या कोंबड्याची बांग. परत कुत्रा.
Savdhan Hindusthan news करिता प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.